नमस्कार, मी सुनेत्रा विजय जोशी, रत्नागिरी. गझल मंथनच्या श्रावणधारा या उपक्रमात माझी रचना सादर करते. गझल मंथनचे सगळेच उपक्रम हे नेहमीच आम्हा गझलकारांसाठी सदैव प्रोत्साहित करणारे असतात आणि त्यासाठी त्यांचे सर्वप्रथम मी आभार मानते आणि माझी रचना सादर करते. येतो श्रावण. सरला महिना आषाढाचा, हासत हासत येतो श्रावण. सरला महिना आषाढाचा, हासत हासत येतो श्रावण. रिमझिम रिमझिम थेंबांनी त्या वाजत वाजत येतो श्रावण. रिमझिम रिमझिम थेंबांनी त्या वाजत वाजत येतो श्रावण. सणासुदीचे दिवस होऊनी नटण्यासाठी कारण बनुनी. सणासुदीचे दिवस घेऊनी नटण्यासाठी कारण बनुनी. परंपरांना आणि सणांना सांगत सांगत येतो श्रावण. परंपरांना आणि सणांना सांगत सांगत येतो श्रावण. माहेराचे दिवस मजेचे नातलगांच्या भेटी गाठी. माहेराचे दिवस मजेचे नातलगांच्या भेटी गाठी. सौख्याला अन आनंदाला वाटत वाटत येतो श्रावण. सौख्याला अन आनंदाला वाटत वाटत येतो श्रावण. सखा परततो दूरदेशीचा, स्वप्न सजवतो सहवासाचे. सखा परततो दूरदेशीचा, स्वप्न सजवतो सहवासाचे. मोर होऊनी पदरावरती नाचत नाचत येतो श्रावण. मोर होऊनी पदरावरती नाचत नाचत येतो श्रावण. हिरवा पिवळा लाल केशरी निळा जांभळा आणि गुलाबी. हिरवा पिवळा लाल केशरी निळा जांभळा आणि गुलाबी. पानफुलांवर रंग आपुले सांडत सांडत येतो श्रावण. पानफुलांवर रंग आपुले सांडत सांडत येतो श्रावण. मनात उजळत कैक भावना मिलनाच्या अन विरहाच्या पण. मनात उजळत कैक भावना मिलनाच्या अन विरहाच्या पण. हृदयामध्ये लपलेल्या त्या जगवत जगवत येतो श्रावण. हृदयामध्ये लपलेल्या त्या जगवत जगवत येतो श्रावण. आणि शेवटी आठवणींचा पूर होऊनी. आठवणींचा पूर होऊनी बरसत येतो डोळ्यांमधुनी. आठवणींचा पूर होऊनी बरसत येतो डोळ्यांमधुनी. सुनेत्रासही देत दिलासा वाहत वाहत येतो श्रावण. सुनेत्रासही देत दिलासा वाहत वाहत येतो श्रावण. सरला महिना आषाढाचा हासत हासत येतो श्रावण. धन्यवाद.